हाय मित्रांनो, हॅप्पी दिवाळी सर्वांना. तर आज लक्ष्मीपूजन आहे, तर लक्ष्मीपूजनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्यापासून आणि माझ्या परिवारापासून. तर कसे तुम्ही? I hope चांगलेच असेल आणि दिवाळी पण खूप मस्तच चालली असेल सगळ्यांची, आहे का नाही? तर चला असू द्या. तर मी पण आज लक्ष्मीपूजन आहे, तर काय करायचं काय करायचं, तर बघितलं तर पोळ्या करावं म्हणलं तर अख्खा दिवस जाईल म्हणलं, आपल्याला टाईम नाही भेटणार. त्यामुळं पिवळा बटाटा केले बघा आणि इथं वरण केले. म्हणलं श्रीखंड आणावं नाही तर शिरा करावं संध्याकाळी. आणि तुम्हाला तर माहिती आहे घरात सगळं गोड गोड गोड, सगळं भरपूर गोड आहे. तर बघू शिरा करेल किंवा श्रीखंड आणल आणि हेच नैवेद्य दाखवलं. आणि बाकीचं फराळ तर केलेलंच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर ते फराळ वगैरे नैवेद्य दाखवेल मी. चला तर आज दिवसभराचं म्हणजे काय करते, म्हणजे थोडं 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 जसं होईल तसं मी तुम्हाला जमल तसं दाखवलं. आपल्याला चिवडा करायचे, गुलाबजामुन करायचा आहे. बघू गुलाबजामुन आज होते का नाही काय मला माहिती नाही, पण बघू जमलं तर करेल मी, नाहीतर नाही. पण चिवडा तर फिक्स करणार आहे, चिवडा एकच राहिला आहे, बाकी सगळं झालंय. तर बघा वरण मस्त शिजतंय आणि पिवळा बटाटा झालेलाच आहे. चला मग भांडे बघा किती पडल्यात दुपारच्या जेवणाचे. एवढा भांड्याचा राडा पडतो काय सांगावं लय. तर बघ आता हे असं लावले, तर हे मला काय आवडलं नाही म्हणून हे आणले दोन लावायला लटकन. तर आता हे बघू, तर आज तर नाही होणार, आज हाच ब्लाऊज घालायचा आहे, तर नंतर लावता येईल. आणि त्यात ना बघा इथं मी दोन मण्यांचं करा म्हटलं होतं, तर त्यांनी हे मण्याचं केलं, तर हे काय मणी आवडली नाही मला, म्हणून मी स्वतः बघा अशा मण्या आणल्यात. बघा छान आहेत का? तर आता
आणि मी इथं चकली खाते, तर मला आवाज येत असं म्हणून.
हां, तर आता हे मण्या मी स्वतः ओवते, ओवून हे तर काय लटकन राहू दे आता तात्पुरतं. पण आता हे ना दोन ह्याचे करते, एक इथं करते आणि एक इथं करते. बघा कसं. आणि हे जे लावले तर राहू दे आता, लावले तर लावले आहे का नाही. आता हे मण्या बघा ओवल्यावर तुम्हाला दाखवते मी लावताना. आपला ब्लाऊज चांगलं दिसण्यासाठी आपण आपल्यालाच करावं लागणार, आता काय करणार. आपण त्यांना सांगितलं तर ते वेगळंच कुठं नाही करतात. आणि असं पण नाही की पैसे कमी नाही, जास्त घेतात. ब्लाऊज शिकायचंय मला, पण काय कधी शिकणं होते काय माहिती. विचारून पण आले मी, पण टाइम भेटेना झालाय. बघू जायचंय मला, म्हणजे स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिकू शकतो आपण. तर आता बघा मी थोडं झाले की दाखवते तुम्हाला.
आता फायनली झालं.
छान वाटते का? आता लावू आपण.
ते माप घे ना पहिला त्याचं.
थांब नाही ठेवू.
पहिलं कापू का?
पहिले माप घे, परत छोटं मोठं झालं तर.
अजून जरा नाही होईल हो असं ठीक आहे का? का अजून जरा दोन वाहू, अजून दोन वाहते जरा, नाही का नाही जास्त पण नाही, पण लय मोठं होईल मग.
बघ
थांब कापूनच टाकतो.
इथं जरा मागं पसारा दिसत असेल ते आवरायचं.
आता काय करू, पुढच्या वेळेस इथंच घेऊ शिवते.
हां,
हो इथं असं घाट मारायला लय प्रॉब्लेम व्हायला लागले.
आत्ताच तसं करायचं होतं.
हां, तर पहिलं आयडिया नव्हते ना. कसं असतं, प्रत्येक जण आहे ना बाळा, पाण्यात पडलं की पोहतं.
<laughs> मम्मीला माहिती नव्हतं व्हिडिओ काय.
हां, हे बघा ना किती अवघड झालं. एकच लावले तरी तुम्हाला दाखवते मी. हे पण कैची बायको माझी. अजून एक लावायचे आपल्याला इथं.
हा, सरळ कर.
हो का,
हात असं घाल मग घरात.
बघा बरं कोणतं चांगलं वाटतं. जरा ढील द्यायला पाहिजे होतं ना, राहू दे आता कसं तरी.
हा.
अजून एक इथं एक ढील दे असं तरी चांगलं वाटतं का?
हा. हा.
घातल्यावर बघलच तुम्ही.
तर आज घालणार नाही.
हां, आपण आपलं डोकं लढवायचं.
आज लक्ष्मी पूजन आहे, तर आज मम्मी हेच ब्लाऊज घालणार आहे. छान दिसतंय, पण हे छोटं लपल्या गेलं आता.
अजून ब्लाऊज घातला नाही का मी? हो असं जाऊ दे, लपलं तर लपलं, एवढं काय.
लपल्या चाललंय ते.
पण हे तरी चांगलं वाटतं का नाही?
चांगलं.
नक्की बघा. चला आता इकडे एक करू. दाखव.
फायनल लुक पूजेचं. मम्मीने खूप छान पूजा केली. मम्मीने सगळी पूजा केली आहे. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा.
दिवे वगैरे लावले. मी पण आवरली आता फुल आणि आता बाहेर चालले. फटाकेचं गोंधळ, आता मला पण लावायचे फटाके.
बघा, फायनली मी खाली आले. 9:30 वाजले करेक्ट आणि उशीर झाले आणि पाऊस यायला लागले. दीदी मला वरडायला लागली, तुला नेहमी उशीर लागतं असं तसं. आता मी सगळं देवपूजा वगैरे सगळं उरकून, सगळं घरातलं उरकून आलं. तर काय करणार? तिची रांगोळी रांगोळी किती छान सुंदर. तू काढली का रांगोळीची व्हिडिओ? हा नाही, तिला सांगितलं होतं रांगोळीची व्हिडिओ काढ, ऐकत नाही ती. आणि एवढं ती 2-3 तास घालवली आणि बघा ते पर 2 तास, 1-1.5 तास तरी घालवली, तेवढं रंग घालवली, सगळं घालवली.
2-3.
आणि सात एक व्हिडिओ काढताना आलं. तर बघा मित्रांनो,
पण आहे थोडीफार, आहे थोडी. थांब, लगेच दाखव, नाही तर जाईल. माझी गाडी बघा. अशी काढली होती, पण आता पावसावरनं गेली.
इकडून दाखव, इकडून. चप्पल घाल, इकडं पुढं घाल.
थांब.
एवढा ऍडजस्ट नको करू, चप्पल घाल पाय.
असे काढले होते, पण आता सगळं पावसावरनं झालं, हे झाले. आता कशी तरी दिसायला लागले. इथं मग दिवा ठेवला होता मी फटाके.
आमचे महाराज यायला लागलेत. थांबा, दाखवते तुम्हाला. हो का, आताशी अरे यो रॉकेट गेला. आत्ताशी आले. पेटवायला गेले, काड्याच पडल्या सगळ्या. 1, 2, 3 आहेत. हा बरं, राहू दे, चल चल, लाव लाव लाव, चल.
नाही नाही तुम्ही.
पळ लवकर. एक तर पाऊस आले आमच्या इथे, सगळ्या काड्या पडल्या.
भिजलं.
चल जाऊ दे. पेटलं पेटलं.
ए बाळा, उभं काढ, उभं काढ लवकर.